कुठले ते सुट्टी मेकरांची वळवळ चालली.
महाराष्ट्राचा चपळ चित्ता सुट्टी मेकर सागर काय सोड सुटला.
सुटला.
हॅलो मोरे सरकार बोला की.
क्वार्टर फायनल पळतोय. कोण होतोय क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी? अड्याल सोन्या पड्याल रुबाबाने मध्ये बख्यारवान अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
सौरभ भैया, फायनलचं काय करायचं?
असू दे.
हा फायनलचे बैलगाडी मालक बुवा थांबू द्या.
क्वार्टर फायनलचा निकाल तोपर्यंत.
मन या ठिकाणी मानखटावचे लोकप्रिय आमदार, जलनायक, विकास पुरुष, ग्रामविकास मंत्री तथा पंचायत राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य मान्य नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचं थोड्या वेळात आगमन होतंय. त्यांचं या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर या ठिकाणी फायनलचा फेरा सुटणार आहे. तत्पूर्वी बैलगाडी मालकांना खुशखबर, वीस तारखेला दुसरा बैल मैदान आहे, मौजे भुरकवडी तालुका खटाव, जिल्हा सातारा.
गणेश सर, स्क्रीनच्या पाठीमागच्या बाजूला इकडं ज्या गाड्या पार्किंग केल्या त्या सगळ्या गाड्या काढायच्या आहेत.
हा.
कॅनवा येतोय, कॅनवासाठी जागा पाहिजे.
हा स्टेजच्या पाठीमागच्या गाड्या आहेत, समालोचक स्टेजच्या आणि पलीकडे त्या गाड्या काढून घ्या लवकर.